नमस्कार, मी informationlQueen तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. गाडगे महाराज यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी महाराष्ट्रात झाला होता. संत गाडगे महाराजांचं पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होते. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर तर आईचे नाव सखुबाई झिंगराजी जानोरकर होते. हे गाडगेबाबा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील एक कीर्तनकार, संत आणि समाज सुधारक होते. त्यांची राहणी साधीसुधी आणि गरीब होती. त्यांना सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. गाडगे महाराजांच्या 20व्या शतकातील समाज सुधार आंदोलनांमध्ये मोठा सहभाग आहे. गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले प्रसिद्ध समाज सुधारक होते. दीनदलित आणि पंडितांच्या सेवेसाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दिले. लोकप्रबोधनाचा एक भाग त्यांचे कीर्तन असायचे. सामाजिक रूढी आणि परंपरेच्या टीका त्यात असायच्या. त्यांनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि स्वच्छता आणि चारित्र्याची शिकवण दिली. गाडगे महाराजांची गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी तळमळ असायची आणि त्यासाठी हे कार्यशील होते. दीन, दुर्बळ, अनाथ, अपंगाची ते नेहमी सेवा करत असत. देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराण, मंत्रतंत्र, चमत्कार सारख्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, ही त्यांची शिकवण होती. माणसातच देव आहे असे त्यांचे मत होते. याचाच शोध ते घेत होते. समाजकार्यासाठी मिळालेल्या देणगीतून त्यांनी अनाथ लोकांसाठी अनाथालय, धर्मशाळा, आश्रम, विद्यालय सुरू केले. दीन, दुबळे, अपंग, अनाथ हेच त्यांच्यासाठी देव होते. त्यांच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त काळ वेळ रमायचे. डोक्यावर झिंजा, त्यावर खपराच्या तुकड्याची टोपी, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच, एका हातात झाडू, दुसऱ्या हातात मडके असा त्यांचा वेश असे. त्यांनी आपल्या कीर्तनातून सांगितले, देव दगडात नसून तो माणसात आहे. हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर बसवण्याचा प्रयत्न केला. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी आपले पूर्ण आयुष्य दिले. संत तुकाराम महाराजांना ते आपले गुरु मानत असत. आपल्या कीर्तनात ते वऱ्हाडी भाषेचा प्रयोग करत असत. मी कोणाचा गुरु नाही, मला कोणी शिष्य नाही असे ते म्हणायचे. संत व सुधारक या दोन्हीही वृत्ती गाडगे महाराजात होत्या. आता मी तुम्हाला सांगणार आहे गाडगे महाराजांचे उपदेशात्मक सुविचार. चोरी करू नका, सावकाराकडून कर्ज घेऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राणी हत्या करू नका, जाती भेद पाळू नका, श्रीमंत गरीब असा भेदभाव करू नका. गाडगेबाबांच्या कीर्तनात संत तुकाराम महाराज आणि ज्योतिबांची शिकवण प्रवाह दिसते. त्यांचा मृत्यू दिनांक 20 डिसेंबर 1956 रोजी झाला. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.